मोबाईल चोरीच्या अनेक घटना कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडत आहेत. मोबाईल चोरीला गेल्यानंतर तो पुन्हा सापडणार नाही अशी काहीशी धारणा नागरिकांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. मात्र असे असतानाच एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील गहाळ झालेले सुमारे 1 लाख रुपये किमतीचे 7 मोबाईल कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी व त्यांचे कर्मचारी यांनी हस्तगत करून संबंधित मालकांना परत केल्यामुळे संबंधित मालकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील गेल्या वर्षभरात 28 तक्रारी पोलीस स्टेशनला दाखल असून त्यापैकी 7 मोबाईल पोलीस स्टेशनला हस्तगत झालेले आहेत. सदरचे मोबाईल कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे PI Sandeep कोळी यांनी मूळ मालकांना परत केल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. पोलिसांच्या या कामगिरीमुळे मोबाईलधारकांनी पोलिसांचे आभार मानले आहेत.
दिनांक 19 सप्टेंबर रोजी माझा विवो मोबाईल हरवला होता. तर संबंधित तक्रार मी कोपरगाव पोलीस तालुका केंद्रावरती दिली होती. तर आज बरोबर 3 ते 4 महिन्यानंतर माझा मोबाईल मला परत मिळालेला आहे. यासाठीच पोलीस निरीक्षक, तालुका पोलीस निरीक्षक Shri Sandeep Koli sir, police constable Shri Amol Ghanwat sir आणि पोलीस निरीक्षक श्री दिलीप पगार सर यांचे मी सर्व हरवलेल्या जे काही मोबाईल ज्या व्यक्तींचे हरवले आणि ते मिळाले त्यांच्यातर्फे अभिनंदन किंवा त्यांचे आभार मानतो व अशीच मदत वेळोवेळी मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
साजरा करण्यात आलेला होता. त्यामध्ये आपल्या कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांचे जे काही मोबाईल गहाळ झालेले होते त्या अनुषंगाने त्यांचा तपास करण्याकामी पोलीस स्टेशनकडील PSI पगार तसेच पोलीस शिपाई घनवट यांना सूचना देण्यात आलेल्या होत्या की अशी काही मोबाईल ट्रॅकिंगवरती टाकून जे काही मोबाईल मिळतील ते आपण पोलीस स्टेशन येथे घेऊन यावे. वरील सूचनांचं पालन करत असताना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जे श्रीरामपूर येथील सायबर सेल जे आहे आमचे मोबाईल सेल, तर तेथील कर्मचारी पोलीस शिपाई सचिन धनाड यांनी आम्हाला सदर ह्याच्यामध्ये चांगली मदत केली. त्यामुळं कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील जे काही मोबाईल गहाळ झालेले होते त्यापैकी एकूण 7 मोबाईल आपल्याला मिळून आलेले आहेत, ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि आज आपण ते ज्यांचे मोबाईल गहाळ झालेले होते त्यांना आपण परत करत आहोत.
सर, मोबाईल चोरीच्या तक्रारी किती दाखल आहेत?
सन 2024मध्ये कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला एक 28 मोबाईल गहाळ झालेल्याच्या तक्रारी प्राप्त आहेत.
आरोपी किती?
याच्यामध्ये आरोपी नाही, जे समजा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मोबाईल आम्हाला रस्त्यावरती पडलेला मिळून आला, अशा प्रकारच्या त्यांनी सांगितलेलं आहे.
अच्छा.
त्यामुळे आपण त्यांना आरोपी वगैरे केलेले नाही आहे. त्यांनी स्वखुशीने मोबाईल आपल्याकडे जमा केलेले आहेत.
अच्छा. मोबाईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किसन पवार, कोपरगाव.